संभाजी महाराज कोण ते शोधावं लागेल मग आता.
विक्रम भाऊ काळे.
संभाजीराजांसाठी एकच आहे.
दादा
औरंगजेब.
दादा खूप वार करतात सध्या.
हा हा प्रश्न महत्वाचा आहे.
नाही नाही हो.
जो माझ्या हाल हाल करतो तोच खरा औरंगजेब.
सर, पक्षात आमदार केल्यामुळे दादा खूप वार करतात.
हे ऑन एअर.
हे मुद्दे
कोण?
अं, साहेब, नागपूरमधली परिस्थिती हाताबाहेर जाताना पाहायला मिळत आहे. त्या ठिकाणी अटकेची कारवाई देखील सुरू झालेली आहे. मात्र जे नुकसान झालेलं आहे ते मोठ्या प्रमाणात आहे आणि त्यातील धार्मिक भावना या देखील मोठ्या प्रमाणात दुखावल्या गेलेल्या आहेत.
पहिली तर एक गोष्ट मी स्पष्टपणे सांगू इच्छितो, औरंगजेबाची कबर ही संभाजीनगर जिल्ह्यातील खुलताबादला आहे आणि दंगल होते नागपूरला. आता नागपूरची दंगल भडकवण्यामागे कोण आहे, कोणत्या संघटना आहेत, काय त्यांना आवश्यकता होती? रमजानचा महिना सुरू असताना सकाळी चार वाजतापासून गरीब समाजाची लोक, मुस्लिम समाजाची लोक त्यांच्या उपवासामध्ये संध्याकाळी सहा वाजेपर्यंत असतात. अशा वेळी अशा काही दंगली भडकवणे आणि जाणीवपूर्वक महाराष्ट्राचं वातावरण खराब करणे हे प्रकार महाराष्ट्राला शोभणारे नाहीत. आणि आंदोलन करणाऱ्यांनी कबरीऐवजी शेतकऱ्याच्या मुद्द्यांवर जर आंदोलन केलं असतं तर त्यांचं स्वागत केलं असतं. आणि ज्या लोकांनी ही दंगल भडकवली त्यांना माझा थेट सवाल आहे की प्रशांत कोरटकर हा जो नागपूरमध्ये राहिला आणि ज्या प्रशांत कोरटकरनी अलीकडेच छत्रपती शिवाजी महाराजांपासून राजमाता जिजाऊ साहेबांबद्दल अपशब्द वापरले, त्यावेळी ही लोक कुठे होती? छावा चित्रपटामध्ये औरंगजेबाकरवी संभाजी राजांचे हाल हाल करून त्यांना मारल्या गेलं, हा आपण इतिहास जरी बघितला हे वास्तव आहे. पण अलीकडच्या काळात मस्साजोगचे सरपंच स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांची सुद्धा हत्या करून मारेकरी हसत होते आणि त्यांना अद्यापही न्याय मिळाला नाही. एक आरोपी अद्यापही मोकाट आहे कृष्णा आंधळे नावाचा, तो पकडण्याकरता जर तुम्ही आंदोलन केलं असतं तर तुमचं स्वागत केलं असतं. याच्याही पुढे जाऊन सांगतो, परभणीमध्ये एक पाथरवट समाजाच्या विद्यार्थ्याची सूर्यवंशी ज्या प्रकारे पोलीस कस्टडीमध्ये त्याचा मृत्यू झाला, त्याच्या चौकशी करता आंदोलन केलं असतं तर आम्ही समजू शकलो असतो. शेतकऱ्यांच्या मालाचे भाव गडगडले किंवा काल नागरगोजे नावाचे सरपंच शिक्षक यांनी मला वाटतं अठरा वर्षापासून त्यांना पगार भेटत नाही, त्याकरता सुसाईड नोट तीन वर्षाच्या मुलीला लिहिली. त्यावेळेस तुमच्या भावना का नाही दुखल्या? त्यावेळेस तुम्हाला वाईट का नाही वाटलं? तीन पानाचं पत्र लिहून एका शेतकऱ्यांनी बुलढाण्यामध्ये आत्महत्या केली, तो विषय महत्वाचा नव्हता का? म्हणजे अशा विषयाला बगल देण्याकरता, आणि आज तर सभागृहाचं कामकाजच औरंगजेबाने दंगलीवर बंद पडेल. म्हणजे पंधरा दिवसात सभागृहात एकही चर्चेला मुद्दा शेतकऱ्यांचा न येणं हे मला वाटतं महाराष्ट्राचं दुर्दैव आहे. आणि इथून पुढे आता राहिलेलं जे काही अधिवेशन असेल त्यात तर निदान शेतकऱ्यांबद्दल बोला. नागपूरची दंगल ही महाराष्ट्राला परवडणारी नाही.
आरोपी मोकाट आहेत, आरोपींना शोधण्याचं काम पोलिसांचं आहे. इथं तर प्रशांत कोरटकरच पोलिसांच्या संपर्कात असल्याचं काल कळतं. म्हणजे एखादा असा आरोपी, एखादा असा देशद्रोही जो शिवरायांबद्दल अपशब्द वापरतो आणि जे दंगलखोर आहेत ना, त्यांना माझं म्हणणं आहे की औरंगजेबाच्या कबरीचं संवर्धन त्या लोकांनी काही केलं असेल तर दुसरीकडे हिंदू हिंदू म्हणून तुम्ही घेता, शिवाजी महाराजांच्या आईची समाधी पाचाड जवळ आहे, त्याकरता का नाही पुढाकार घेतला? काल परवा एका टीव्ही चॅनलनी माहुली संगम येथील छत्रपती ताराराणीची जी काही उपेक्षा आहे ती दाखवली, त्या डेव्हलपमेंट करता या संघटनेने का पुढाकार घेतला नाही? राजगडच्या पायथ्याशी सईबाई साहेबांची समाधी आहे, त्या डेव्हलपमेंट करता का पुढाकार घेतला नाही? खडग कायम राहावं आणि त्याबद्दल त्याचं उदात्तीकरण होऊ नये अशी अनेकांची भूमिका महाराष्ट्रामधली आहे.
मिटकरी, तुमचा आरोप नेमका कोणावर आहे?
तीनशे
तुम्ही कोणावर आरोप करताय?
माझं पूर्ण माझं पूर्ण होत्या तीनशे वर्षापूर्वीचा हा जो इतिहास आहे तो इतिहास आता शेतकरी संकटात असताना अशा प्रकारे कबर उकळून टाकण्याच्या वल्गना करणं हे महाराष्ट्राला शोभणार नाही. आता राहिला तुमचा प्रश्न, ज्या संघटनांनी ह्या दंगली घडवल्या, ज्यांनी त्या मजारवरची चादर काढली, कोणी गाळ्या जाळल्या, कोणी मुसलमानांच्या घरात जाऊन तलवारी घेऊन जातोय, आणि मग साहजिक आहे एका गटाकडून प्रतिक्रिया आली तर दुसऱ्या गटाकडून प्रतिक्रिया येणं साहजिक आहे. मी कोणाची बाजू घेत नाही, पण एक गोष्ट मात्र स्पष्ट आहे की अशा घडीला ज्या वेळेस महाराष्ट्र आणि महाराष्ट्रावरील शेतकऱ्यांवर महाराष्ट्रातील मोठं संकट असताना अशा प्रकारच्या दंगली महाराष्ट्रात होणं हे अशोभनीय आहे. जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर कारवाई करा, हे साधारण ठरलेलं वाक्य सर्वच जण म्हणतात की जे दोषी असतील त्यांच्यावर कारवाई करा. अरे पण तो कृष्णा आंधळे अजून सापडत नाही आणि हे दोषी कधी सापडतील? माझा प्रश्न सरकारलाच आहे, सरकारमध्ये असताना ह्या दंगली भडकतात कशा? का आपलं लक्ष नाही याच्यावर? सरकार म्हणून आपली सगळ्यांची जबाबदारी बनते की महाराष्ट्र हा शिवशाहू फुले आंबेडकर यशवंतराव चव्हाण साहेबांचा महाराष्ट्र राहिला पाहिजे. आणि जर अशा प्रकारच्या दंगली भडकत असतील तर ज्या कोणत्या संघटना असतील, जे कोणी भडकवत असेल त्यांच्या तात्काळ बंदी आणा, त्यांच्या तात्काळ कारवाई करा, अशी मागणी माझी सरकारला आहे.
विरोधकांचं म्हणणं आहे की जाणीवपूर्वक या सगळ्या म्हणजे बीडमधले हत्याकांड असो किंवा राज्यातली बाकीची शेतकऱ्यांची परिस्थिती असो, या मुद्द्यांकडून लक्ष डायव्हर्ट करण्यासाठी म्हणून असल्या पद्धतीच्या दंगली हे सरकार घडवत.
विरोधकांचा निशाणा सरकारवर असणं ही विरोधी पक्षाची भूमिका, त्यांना लखलाप. मी सरकारमध्ये आहे, पण माझा सरकारला सवाल हाच आहे की अशा प्रकारच्या दंगली महाराष्ट्रात होणार नाहीत याकरता आपण काही काळजी घेणार आहोत की नाही? हे परवडणारे नाही आहेत. मग काय होतं, मूळ मुद्द्यावरून लक्ष विचलित होतं. मूळ मुद्दे महाराष्ट्राचे वेगळे आहेत.
गपरे बाबा आमच्या
औरंगजेबाची कबर हा महाराष्ट्राची महाराष्ट्राचा विषय आताच्या घडीला असू शकत नाही.
साहेब, दुसरी
नितेश राणे सातत्याने स्टेटमेंट करत आलेले आहेत, कुठेतरी धार्मिक तेढ निर्माण करण्याचा एक प्रकारे त्यांचे काही स्टेटमेंट.
होते. या सगळ्याचा परिपाक आहे का की आता हे सर्व दंगे उसळायला सुरुवात झाली?
हे बघा, त्यांचे सर्व स्टेटमेंट त्यांनी वैयक्तिकरित्या मांडलेले आहेत. आता त्या स्टेटमेंट बद्दल त्यांनीच अधिक खुलासा केला पाहिजे. परवा त्यांनी शिवाजी महाराजांच्या इतिहासासंदर्भात बोललेत ते. मी हा आठवडा संपण्यापूर्वी कालही सांगितलं होतं का इतिहासाची पुस्तकं त्या दोघांना आणून देतो, म्हणजे अतुल भातखळकर आणि राणे साहेबांना, की वाचा ना शिवचरित्रामध्ये काय. तुमच्या चॅनलनी तर बातमी शिवाजी महाराजांच्या पुस्तकात किती मुस्लिम महाराजांच्या सैन्यामध्ये होते हे सगळं तुम्ही दाखवलंय पत्रकार भावांनी. तुम्ही म्हणता म्हणून तसा इतिहास तुमच्या सोयीचा असू शकत नाही. शिवाजी महाराजांचा इतिहास तुम्ही रंगवता तसाही नाही. रियासतकार सरदेसाईंपासून न्यायमूर्ती गोविंद महादेव रानडेंपर्यंत आणि अगदी जयसिंगराव पवार सरांपासून यदुनाथ थत्तेंपर्यंत सर्वांनी शिवचरित्राचा अभ्यास केलाय. त्यामुळे हे सांगतात तसं शिवचरित्र होऊ शकत नाही.
नितेश राणेंवरती देखील आवर घातला पाहिजे.
म्हणून सर्वांनीच, सरकारमधले मंत्री असो, विरोधी पक्षातले नेते असो, यांची जबाबदारी आहे की आपण महाराष्ट्राच्या सदनामध्ये आहोत. आणि शेवटी एक गोष्ट लक्षात घ्या, सगळ्यांनी कुठलंही एखादं सरकार स्थापन झालं, मग ते महाविकास आघाडीचं होतं, आता महायुतीचं सरकार आहे, पण या सरकारमध्ये सर्व धर्माला राहण्याचा अधिकार आहे की नाही? हिंदूंना राहण्याचा अधिकार आहे, तसं मुस्लिमांना आहे, ख्रिश्चनांना आहे. हिंदूंच्या होळींवर तर कधी मुस्लिमांनी अटॅक नाही केला. आणि आता जे काही शेवटी काय असते, आतंकवादाला आरोपीला जात नसते. साध्वी प्रज्ञाचं उदाहरण ताजं आहे मालेगाव मधलं. ते काय ते काय हिंदू होते की मुस्लिम होता हा प्रश्न नाही, पण ज्या पद्धतीचे बॉम्बस्फोटाचे खटले निकाली लागायला सुरुवात झाली किंवा समोर नावं यायला लागली, यामध्ये हिंदू मुस्लिम विषय येत नाही. विषय येतो महाराष्ट्रात कायदा आणि सुव्यवस्था ही अबाधित राहावी, त्याकरता मंत्र्यांनी सुद्धा आमदारांनी सुद्धा जबाबदारीनं बोललं पाहिजे. अशा प्रकारे दोन्ही समाजात तेढ निर्माण होईल असं वक्तव्य कोणी करू नये.
तर भाजपच्या एका खासदाराने एक वक्तव्य केलेलं आहे की नरेंद्र मोदी हे पूर्वीच्या राज्यामध्ये छत्रपती शिवाजी
पूर्वी पूर्व जन्मामध्ये छत्रपती शिवाजी महाराज होते असं त्यांनी
तुलना केली आहे महाराजांसोबत त्या
प्रदीप पुरोहित असं भा- भाजपच्या खासदाराचं नाव आहे
ओडिसाच्या
ओडिसाचे ते खासदार आहेत, ओडिसाचे खासदार.
लोकसभेमध्ये.
आता असं आहे, ज्याला जे काही बोलायचं असते ते बोलतो, पण छत्रपती शिवाजी महाराजांची तुलना ही फक्त छत्रपती शिवाजी महाराजांसोबतच होऊ शकते. शिवाजी महाराजांची बरोबरी करणारा कोणीही जगात दुसरा नाही. आणि हे जर तो बोलला असेल संबंधित खासदार, तर ते मोदीजींना सुद्धा पटलेलं नाही. कारण मोदीजींनी कधी स्वतःची तुलना शिवाजी महाराजांसोबत केली नाही. पण त्यांच्या पक्षात असे काही अर्ध्या हळकुंडानं, आता तो टी राजा तो तिकडून आला कबर काढतो म्हणते, तुझ्यात हिंमत आहे तर तू सबर हो ना सर्वात. ज्याला औरंगजेबाची कबर काढायची आहे ना त्याच्या हातात कुदळ फावडं द्या आणि त्याला म्हणा तू सर्वात सबर हो. कशाला तू सर्वसामान्य हिंदू मुसलमानांच्या पोराला नादाला लावतोय? आमच्या महाराष्ट्रातलं वातावरण कशाला खराब करतोय? त्यामुळे अशा प्रकारची लोक फक्त आणि फक्त काहीतरी लक्ष विचलित करण्याकरता हे करतात. नरेंद्र मोदीजींनी स्वतः कधी स्वतः शिवरायांची तुलना स्वतःसोबत केली नाही, पण अशी तुलना जर कोणी केलं असेल तर तो महामूर्ख आहे.
परंतु भाजपच्या नेत्यांकडनं अशी सातत्याने वक्तव्य केली जातात छत्रपती शिवाजी महाराजांसोबत नरेंद्र मोदींची तुलना ही काही आत्ताची नाहीये, परंतु अनेक वक्तव्य भाजपच्या नेत्यांकडनं होतात, त्यांच्या बॅनरबाजी पोस्टरबाजीमधनं होतात.
राज्यातला कायदा व सुव्यवस्था जो उत्पन्न झालाय,
आहे. एखादा नवीन इतिहास अ, भाजपकडनं बनवू पाहतोय का असा प्रश्न निर्माण होतो.
तो प्रश्न तुम्ही भाजपलाच विचारा.
मी सोबत आहात.
साहेब, हा.
सोबत आहात त्यांच्या आता.
सोबत असलं म्हणजे त्यांच्या प्रश्नाचं उत्तर मी दिलंच पाहिजे असं नाही.
कायदा व
उद्या भाजप अं, माझा मित्र पक्ष आहे, त्यांनी एखादं वक्तव्य केलं तर मी फक्त माझं मत मांडू शकतो.
राज्यात कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न उद्भवलेला आहे. याला सर्वस्व जबाबदार हे सरकार आहे आणि हे सरकार हे संपूर्ण हाताळण्यात अपयशी ठरलेलं आहे. मस्साजोगचं प्रकरण असेल, नागपूरची दंगल असेल, तुमचं मत काय आहे?
मी बोललो, मी स्वतः बोललो.
गृह गृह खातं अपयशी ठरलंय या सगळ्या गोष्टी.
मी <clears throat> कुठल्या खात्याचं अपयश आहे असं मी म्हणणार नाही. आणि हे बघा, सरकारच्या काळामध्ये अनेक काळात अशा घटना आहेत की अनेक काळात अशा दंगली घडल्या, पण दंगली घडल्यानंतर सुद्धा अशा दंगली परत घडू नये याची जबाबदारी घेणं हे सरकारचं काम असतं. तुम्ही जे मुद्दे मांडलेत ते अगोदरच मी बोललेलो आहे. महाराष्ट्राचे मूळ मुद्दे हे वेगळे आहेत. महाराष्ट्राचा सर्वात पहिला महत्वाचा मुद्दा आहे शेतकऱ्याच्या बाबतीतला, आणि दुर्दैवानं पंधरा दिवसांपासून शेतकऱ्याची चर्चा सदनामध्ये होत नाही, याचा मला अत्यंत मनापासून एक शेतकऱ्याचा पुत्र म्हणून खेद वाटतो.
काल संजय राऊत यांनी सांगितलंय की सात ते आठ मंत्री आहेत सरकारचे ज्यांचा परफॉर्मन्स चांगला नाही आणि त्यांची विकेट पडणार आहे येत्या सहा महिन्यात.
अमोल
कोणी म्हटलं असं?
संजय राऊत.
संजय राऊतांना माहित. आता काल सुप्रिया त्यांनी एक सांगितलं, संजय राऊतांनी आठ सांगितले, आणखी कोणी दहा सांगेल. ठीक आहे, आता काय बोलणार?
अमोल जी, सवाल में जो हिंसा हुई है उसको लेकर जानना चाहिए।
हाँ?
अमोल
हाँ? महाभारतातले संजय बुद्धिमान होते.
अमोल जी, जो नागपुर में हिंसा हुई है, आपको लग रहा था ये जो माहौल तैयार हुआ था, लगातार बयान आ रहे थे नितेश राणे के, और ये जो कल हुआ ये एंटिसिपेटेड था या अचानक से ये होने वाली घटना आपको अभी तक लग रही है?
जिस तरीके से माहौल कल नागपुर में हुआ, हालांकि नागपुर और खुलताबाद का दूर दूर से कोई संबंध नहीं आता. खुलताबाद है संभाजीनगर में और नागपुर आ रहा है विदर्भ में. और नागपुर के लोग जिस तरीके की हिंसा, जिस तरीके की वहां पे ये घटना घटित हुई, मैं उनसे सवाल पूछना चाहता हूं, आप किस लिए आंदोलन कर रहे हो? तो औरंगजेब की कब्र हटाने के लिए. औरंगजेब की कब्र क्यों हटाना चाहते हो आप? क्योंकि उसने शिवाजी महाराज और संभाजी महाराज का अपमान किया था और संभाजी महाराज को हाल करके उसने मारा था औरंगजेब ने. इसलिए अब छावा मूवी देखने के बाद, चार सौ साल के बाद अब ये लोग जग गए. अब इनको लगता है कि हम कब्र हटाए क्योंकि शिवाजी महाराज का अपमान हुआ. मेरा सीधा सवाल है, नागपुर में प्रशांत कोरटकर नाम का औरंगजेब दरिंदा रहता है, जिसका नाम है प्रशांत कोरटकर, उसके खिलाफ इन लोगों ने क्यों आंदोलन नहीं किया भाई? और अगर रमजान के महीने में जहां आम मुसलमान और आम हिंदू, जहां भाईचारे के नाते से रहते हैं, तो रमजान के महीने में इस तरीके से कोई हादसा होना ये महाराष्ट्र के दृष्टिकोण से अच्छी बात नहीं है। हिंदू और मुसलमान ये दंगल नहीं चाहते। हिंदू और मुसलमान चाहते हैं कि हम आवाम में, हम महायुति की सत्ता में हमारी शांतता, कायदा सुव्यवस्था बनाए रखे। लेकिन कुछ लोग ऐसे हैं जिन जो नहीं चाहते। मैं सरकार से विनती करूंगा, तीन लोगों को ढूंढिए, चाहे वो किसी भी दल के हो, चाहे वो किसी भी पार्टी के हो, उन्हें आप किसी भी तरीके से उनको माफी न की जाए। इस तरीके से दंगल आज नागपुर में हुई, कल बंबई में, परसों पूना में, फिर पूरे महाराष्ट्र में। ये महाराष्ट्र की पहचान नहीं है। महाराष्ट्र में डॉक्टर बाबा साहब आम्बेडकर, इनका संविधान, जिस तरीके से हम संविधान की बात करते हैं तो बाबा साहब ने दीक्षा जहां दी थी वो भूमि है नागपुर, वहां इस तरीके से का दंगल होना ये महाराष्ट्र के लिए अच्छा नहीं।
सरकार की है, आप सरकार का हिस्सा है और सरकार की ही जो से जुड़े हुए लोग हैं, लगातार बयानबाजी, मैं नाम लेना चाहता हूँ नितेश राणे का और भी तमाम लोग हैं, लगातार कह रहे हैं कि औरंगजेब की कब्र है और उसके बाद भीड़ का अग्रेशन, आपको लगता नहीं ये आपस में कनेक्टेड है और कहीं ना कहीं सरकार का अपने आप में बड़ा फेलियर है?
टी राजा ने भी आके बयानबाजी की है।
तीन महीने के अंदर पहला दंगा हो चुका है अब तक।
किसी भी सरकार के कार्यकाल में दंगा होना ये सरकार के फेल्योर जैसा ही रहता है। मैं ये नहीं कहूंगा हमारी सरकार फेल्योर है, ये नहीं कहूंगा मैं, लेकिन जिस तरीके से दंगा हुआ, कौन जिम्मेदार है? महाराष्ट्र के कैबिनेट में मंत्री बैठे हुए हैं, उनका भी जिम्मेदारी रहती है कि हिंदू और मुसलमान दोनों में भाईचारा बनाए रहे। लेकिन इस तरीके से जो हादसे हो रहे हैं वो बिल्कुल शोभा नहीं देता है, बिल्कुल अशोभनीय है।
टी राजा ने भी आके बयान दिया है कबर।
टी राजा का यहाँ से कोई सवाल ही नहीं आता। टी राजा कहाँ था जब वो उसने बयान दिया था प्रशांत कोरटकर और राहुल सोलापुरकर ने शिवाजी महाराज के माँ का अपमान किया, तब टी राजा कहाँ था? वो महाराष्ट्र में आके दंगे भड़काएगा? अगर उसको इतना शौक है तो ले हाथ में कोदल फावड़ी और खोद कबर, उसमें उतनी हिम्मत नहीं है टी राजा में।
अमोल, सरकार ऐसा क्यों नहीं माना जाए कि सरकार जो है वो खुले हम का आजादी दे रही है इस तरह की बयानबाजी करने की? सवाल इसलिए उठ रहा है।
तो देखो कि कोई सरकार ऐसा नहीं चाहती कि उनके कारकिर्द में उनके नाम को धब्बा लगे। अब महायुति सरकार को बदनाम करने के लिए भी कुछ लोग ऐसा षड्यंत्र कर सकते हैं, लेकिन मैं सरकार से यही अपेक्षा करता हूँ, खासतौर पे महाराष्ट्र के गृह मंत्री वहीं से बिलोंग करते हैं, महाराष्ट्र के सेंट्रल मिनिस्टर गडकरी साहब भी वहीं पे है, उन्होंने भी आह्वान किया है कि जो कोई भी हो, जानबूझ के भी दाग लगाने का काम अगर सरकार को होता होगा तो वो भी सोचना चाहिए। Thank you.
काय काय काय?
मराठीत मराठीत आहे. दरेकर साहेब, काल नागपुरामध्ये ज्या पद्धतीनं दंगल उसळलेली आहे, ही दंगल उसळवण्यात आली असा एक आरोप केला जातो.
मला वाटला याचा त्या ठिकाणी निषेध करावा तितका थोडा. या संदर्भामध्ये राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी शांततेचं आवाहन त्या ठिकाणी केलेलं आहे.
नितीन गडकरी साहेबांनी सुद्धा शांततेचं आवाहन केलेलं आहे. तथापि हा पूर्वनियोजित हल्ला किंवा दंगल उसळण्याचा प्रयत्न दिसतोय, अशा प्रकारचा आरोपही आमचे आमदार प्रवीण दटके यांनी केलेला आहे. आणि या संदर्भामध्ये अशा जर प्रवृत्ती नियोजितपणे जर दंगल करत असतील, कायदा सुव्यवस्था बिघडवत असतील तर त्यांनाही माफ केलं जाणार नाही, हेही स्पष्टपणे राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे. आणि मला वाटतं तपशीलवार निवेदन ते आज विधिमंडळाच्या सभागृहामध्ये करणार असल्याचंही समजतं.
मंत्री नीती नितेश राणे आहेत, ते सातत्याने वादग्रस्त वक्तव्य करत आहेत. कुठेतरी दोन धर्मान समाजांमध्ये कुठेतरी तेढ निर्माण करतील असे वक्तव्य केले जात आहेत. या सगळ्याचा परिपाक आहे का हा?
नाही नाही, उगाच कशाचं वड्याचं तेल वांग्यावर काढण्याची काहीच आवश्यकता नाही. वाद बोलणं आणि कृती करणं यात खूप फरक आहे. ते केवळ बोलले, परंतु या ठिकाणी कृती करून जर या ठिकाणी वाद किंवा अशा प्रकारचा दंगल होत असेल तर मला वाटतं त्याच्याशी ते जोडणं त्या ठिकाणी योग्य ठरणार नाही. आणि त्याच्यामुळे जे काही त्यामध्ये लोक असतील त्यांच्यावर त्या ठिकाणी कठोर कारवाई व्हायला पाहिजे. ही सगळ्यांचीच, सर्व पक्षाची, सर्व नेत्यांची भूमिका आहे.
साहेब, पण ज्या पद्धत साहेब पण ज्या पद्धतीने औरंगजेबाच्या कबरीचं जे राजकारण होत आहे त्याचे पडसाद आता नुसते नागपुरात नाही तर इतर जिल्ह्यात देखील उमटू शकतात.
हे ट्रान्सलेट करा ना मराठी.
संभाजीनगर किंवा जालनामध्ये आता छत्रपती महाराजांचा फोटो काढतानाचा एक व्हिडिओ व्हायरल झाला, अर्जुन खोतकरांनी तो दाखवला आणि शिवसेनेकडनं प्रामुख्याने आता मागणी केली जाणार आहे की ती कबरच या ठिकाणी नको, जनभावना लक्षात घेता ती कबर हटवावी.
मला मला वाटतं कबरीचं राजकारण होता कामा नये, त्याचबरोबर कबरीचं उदात्तीकरण होता कामा नये. त्या ठिकाणी आमच्या शंभूराजांचा त्या ठिकाणी छळ अन्वयित करणाऱ्या त्या मुघल सम्राटाचा आम्हाला सोयरसुतक असायचं काहीच कारण नाही. आणि त्याच्यामुळे त्यांच्या छटा, त्यांचे जे काही या ठिकाणच्या गोष्टी आहेत त्या जर समूळ नष्ट होणार असतील तर त्याच्यात कोणाला दुःख वाटायचं कारण नाही, ते योग्यच आहे.
सर सर हिंदी मध्ये सर हिंदी में
ना करा हिंदी, हिंदी माझा शब्द उलट सुलट होतो.
नहीं नहीं सर हम जिस तरीके से देख रहे हैं कि नागपुर में हिंसा भड़की हुई है, पुलिस कार्रवाई कर रही है, क्या लगता है इसके पीछे कोई साजिश हो सकती है पहले से?
नहीं, इसके पीछे साजिश हो सकते हैं. अभी राज्य के मुख्यमंत्री स्वयं गृह मंत्री है, इसके बारे में वो निवेदन करने वाले हैं. तो वस्तुस्थिति क्या है, यह घटना कैसे घटी और इसके ऊपर क्या कार्रवाई उपाययोजना सरकार करेगी, इसकी सभी तफसीलवार बात माननीय मुख्यमंत्री महोदय रखेंगे.
लेकिन जिस तरीके से पत्थरबाजी हुई, गाड़ियां जलाई गई और ये कहीं ना कहीं पहले से ही कुछ ना कुछ साजिश रच के बैठे थे लोग.
नहीं, मुझे लगता है इसके पीछे क्या है वो जल्दी बाहर आएगा और उसके ऊपर कठोर कार्रवाई होगी. माझं भाषण आहे, भाषण.
मी आज एका भूखंड घोटाळा काढणार आहे मोठा.
हा, तुमचं ते लक्ष
हा, भूखंड घोटाळा तुम्ही हो तो काढणार नंतर, म्हणजे तो लक्ष झाल्यानंतर.
ते नंतर
मग त्याविषयी ते येऊ का?
हा
त्याविषयी येऊ इथं झालं लक्ष झाल्यानंतर.
हा
हा, तुम्ही असं मांडू शकता ना त्याच्यानंतर आम्ही तुम्ही ते लक्षवेधी काय मांडता?
विचारू का तुम्हाला भूखंड घोटाळ्याबद्दल विचारू?
हा नाही, मी सभागृहात बोलतो ना मी आज, मग आज बोलो ना.
आधी सभागृह.
हा तेच.
हा तो विषय तिथे मांडून मग.
हा, बावनकुळे साहेब तिकडे गेले ना नागपूरला,
हो, नागपूरला गेले.
ते अजून निघाले नाही? निघाले आता.
नाही अजून तिथे.
नाही, गेले गेले
हा, गेले तर माहिती आहे मला.
पोहोचतील आता दहा वाजेला. रोलिंग काय आसिफ भाई,
निकेश.
आसिफ भाई रोल.
औरंगजेबच्या कबरीवरून ज्या प्रकारे राज्यभरामध्ये काल आंदोलनं झाली, त्याचाच एक मोठा परिणाम म्हणजे नागपूरमध्ये चिंताजनक परिस्थिती निर्माण झालेली आहे. काय सांगाल, पुन्हा एकदा कायदा सुव्यवस्था प्रश्न जो आहे तो राज्यामध्ये निर्माण झालेला आहे.
नागपूरमध्ये घडलेल्या घटनेचा आम्ही पूर्ण तीव्र शब्दामध्ये निषेध आणि धिक्कार या ठिकाणी करतो. अशा शक्ती ज्या डोकं वर काढत आहेत, निश्चितपणे त्याचा बंदोबस्त सरकार या ठिकाणी करेल. मला सांगितलं पाहिजे की माननीय मुख्यमंत्री महोदय अत्यंत बारकाईने या सर्व विषयावरती लक्ष ठेवून आहेत आणि मुख्यमंत्री महोदय स्वतः या सर्व गोष्टी बघतात. परंतु ज्या पद्धतीने होतंय हे निश्चितपणे भयावह आहे आणि याचा बंदोबस्त शासनाने त्वरित केला पाहिजे.
नक्कीच, पण आता चंद्रशेखर बावनकुळे देखील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या आदेशानंतर नागपूरला तातडीने रवाना झालेले आहेत. तिथली परिस्थिती एकंदरीतच कशी वाटते आणि नागरिकांना तुम्ही काय आवाहन कराल, कारण अफवा ज्या आहेत त्या वारंवार त्या ठिकाणी पसरवल्या जात आहेत असं चित्र दिसतं.
माझी समाजाला विनंती आहे की अशा पद्धतीने अफवावरती विश्वास ठेवू नये त्यांनी. वातावरण आता सिच्युएशन पूर्ण कंट्रोलमध्ये, अनेक लोक ताब्यात घेतलेले आहेत, त्यामुळं पुढं काही होईल असं वातावरण वाटणार नाही, कारण की पूर्ण कायद्याने तिथं पूर्णपणे शांतता प्रस्थापित केलेली
सर, सोशल मीडियाच्या माध्यमातून प्रामुख्याने या गोष्टी पसरवल्या जात आहेत. आज देखील एक सांताक्रूज पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झालेला आहे. छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज यांच्याविषयी आक्षेपार्ह पोस्ट ही पोस्ट केली जाते. महाराष्ट्रात जर आपण पाहिलं तर छत्रपती शिवाजी महाराज किंवा संभाजी महाराज यांना श्रद्धास्थानी मानलं जातं आणि अचानक अशा पोस्ट ज्या येत आहेत, नेमकं यामागे काय स्ट्रॅटर्जी आहे, कोण हे करवतंय, याचा काही सरकार तपास घेणार आहेत की नाही?
नाही. आता खरं तर ह्या या गोष्टी फार भयंकर आहेत आणि हे जाणीवपूर्वक तर होत नाही अशा प्रकारचं चित्र डोळ्यासमोर आहे. मी काल एक जालन्यामध्ये सुद्धा छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज यांचं पोस्टर काढताना एक एक युवक या ठिकाणी बघितला आणि तो अक्षरशः छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांचा पोस्टर वर चढून काढून फाडून टाकायचा प्रयत्न करतो आणि एक मुलगा त्याला वाचवायचा प्रयत्न करतो, म्हणजे त्या मुलाला. तर अशा पद्धतीने जर होत असेल तर राज्यातलं कायदा आणि सुव्यवस्था गंभीर होईल.
सर, हिंदी में जान
कबरीचा वाद जो आहे तो चिघळतो असं वाटतंय. औरंगजेबाच्या कबरीबाबत सरकारची जी भूमिका आहे.
शंभर टक्के जनभावना आणि जनमानसाची भावना हीच आहे की आता ज्या पद्धतीनं संभाजी महाराजांचा छळ झाला त्या पद्धतीनं औरंगजेबाची कबर आता आमच्या भागात नको.
परंतु विरोधक म्हणतात की खोतकर साहेब
पण यावरतीच या या, या कबर काढण्यावरतीच आता कुठेतरी आपलं सरकार हे ठाम दिसत आहे. लोकभावना लक्षात घेता लवकरच त्याबाबत निर्णय होऊ शकतो.
निश्चितपणे माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय एकनाथजी शिंदे साहेब, माननीय अजितदादा या संदर्भातला निर्णय घेतील. पण जनभावना सोबत मुख्यमंत्र्याला सुद्धा जावं लागणार.
सर, कल नागपुर में जिस तरह से दो गुटों के बीच में हंगामा हुआ, क्या कहना चाहते हैं सर?
खोतकर साहेब पण खोतकर साहेब पण खोतकर साहेब पण या कबरीवरतून एक वाद असा आहे की महागाई असेल, बेरोजगारी असेल, या सगळ्या गोष्टी राज्यात सुरू असताना या कबरीच्या मागे, औरंगजेबाच्या मागे आडून लपून आडून म्हणजे लपून बसण्याचं काम जे आहे ते सत्ताधारी करतात असं विरोधकांचा आरोप आहे तुमच्यावर.
हिंदी में जानना चाहेंगे।
नाही, विरोधकांना हे आरोप करावेच लागतील, कारण की आता त्यांच्या हातात काही राहिलं नाही. परंतु हा वाद जो आहे तो तुम्ही विचार करा की ज्या कुरुकर्मा औरंगजेबाने संभाजी महाराजांचे अतोनात छळ केला, तरुण पिढी कशी पाहू शकेल त्यांच्या कबरीकडे? त्यामुळे हे हटवलं पाहिजे हे सर्वांचं मत आहे आणि हे मुसलमान सुद्धा मागणी करतात.
पण नाही नाही पण इतिहास पण इतिहास
नाही, असा अजिबात नाही, अजिबात नाही.
पण इतिहासकार असंही म्हणतायत की ते औरंगजेबाची कबर ही कुठेतरी हिंदू
नाही, असे शक्ती असे शक्तीस्थळ आम्हाला नको.
नाही नाही ती शक्तीस्थळं नाही आहेत, मात्र ती हिंदूंसाठी शक्तीस्थळं ठरू शकतात की जो महाराष्ट्रावर चालून आला त्याचं कबर इथेच गाडली, हे त्याचं प्रतीक आहे, हे असंच राहावं आणि इतिहास लोकांपर्यंत तसाच जावा असं देखील काही जणांचं मत आहे.
नाही, त्यांचा एक कण सुद्धा आमच्याकडे नको. कबरच काय, एक कण सुद्धा आमच्याकडे नको.
सर, हिंदी में जानना चाहेंगे, दो गुटों में जिस तरह से कल हंगामा हुआ, नागपुर में पथराव हुआ, पुलिस ने अरेस्ट किया,
सर, पण इतिहासकारांनी असा प्रश्न उपस्थित केलाय.
माननीय मुख्यमंत्री महोदय बारकाई से इसके ऊपर ध्यान दे रहे, माननीय मुख्यमंत्री उसके ऊपर ध्यान रखे हैं और अभी सिचुएशन पूरी अंडर कंट्रोल है. माननीय बावनकुळे साहब वहां गए, बाकी माननीय मुख्यमंत्री महोदय इसके ऊपर ज्यादा बोल सकते हैं, मैं कुछ नहीं बोल सकूंगा.
सर, औरंगजेब की कब्र को लेकर जिस तरह से महाराष्ट्र में बयानबाजी हो रही है, किस तरह से देखते हैं?
नहीं, देखिए, आप जानते हो, सभी इतिहास जानते हो कि जिस तरह से औरंगजेब ने शासन किया है और वो जो छत्रपति शिवाजी महाराज के घराने के ऊपर जो अन्य अत्याचार उन्होंने किए, ये कोई भी सहन, शिव प्रेमी सहन नहीं कर सकता. आप भी नहीं कर सकते, हम भी नहीं कर सकते. अब ये संभाजी महाराज के पिक्चर के माध्यम से और बातें सामने आई तो युवकों का खून खौला है और मुझे लगता है कि कब्र वहां से हटानी चाहिए.
सर, जनभावना लक्षात ध्यान में लेते हुए ये कबर इस महाराष्ट्र में नहीं चाहिए, इसी दौरान सरकार कुछ आगे की याददाश्त करे.
हो, शासनाने हे लवकर लवकरात लवकर काढलं पाहिजे. शासन ने जल्दी से जल्दी कब्र को निकालना चाहिए.
पण काल ज्या पद्धतीने ठाकरे गटाने आपली भूमिका मांडली की जर औरंगजेबची कबर आपण जर काढली तर शिवाजी महाराजांनी जे काही आतापर्यंत केलेलं आहे तर तो सगळा इतिहास
तो इतिहास आम्हाला त्यांचा कण पण इथं आम्ही कबरच काय एक कण सुद्धा आम्हाला नको.
सर, हिंदी में करना चाहेंगे सर एक जिस तरह से नागपुर में।
चला.